हिंगोलीमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का. माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा यांनी शिंदे गटात केला प्रवेश. वसमत विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटात असलेले माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून हिंगोलीमधून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक होते. त्यामुळे डॉक्टर मुंदडा हे ठाकरे गटाची नाराजी व्यक्त करत साथ सोडली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेनेतर्फे चार वेळा आमदार राहिलेले जयप्रकाश मुंदडा हे एक वेळ राज्याचे सहकार मंत्री होते. लोकसभेच्या दोन निवडणुकांपासून ते लोकसभेसाठीही इच्छुक होते. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत ते वसमतमधून शिवसेनेकडून लढलेही होते. वसमत विधानसभेत सध्या अजित पवार गटाचे राजूभैया नवघरे हे आमदार आहेत, तर शिवसेना शिंदे गटातर्फे राजू चापके हे विधानसभेची तयारी करत आहेत. या परिस्थितीत डॉक्टर मुंदडा यांनी शिंदेच्या शिवसेनेत घेतलेल्या प्रवेशाचा विधानसभेच्या राजकारणावर काय परिणाम होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यांच्या या प्रवेशाच्या वेळी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, तालुका प्रमुख राजीव चापके आदींची उपस्थिती होती. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.